नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. तुमच्या मनात एक सुप्त शक्ती आहे जी तुमच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास ठरवू शकते. ही शक्ती म्हणजे सबकॉन्शियस माइंड. आज आपण या शक्तीचा वापर करून आयुष्यात यश, आरोग्य आणि समाधान कसे मिळवायचे हेच पाहणार आहोत. चला तर मग, तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण सबकॉन्शियस माइंड म्हणजे तरी काय? तर आपले मन दोन भागांमध्ये विभागलेले असेल. एक म्हणजे कॉन्शियस माइंड म्हणजे आपले सजग मन आणि दुसरं म्हणजे सबकॉन्शियस माइंड म्हणजे अचेतन मन. आता सजग मन म्हणजे काय? तर जे विचार करतं, निर्णय घेतं त्याला कॉन्शियस माइंड म्हणतो आपण. आणि जे विचार, सवयी, भावना आणि विश्वास साठवून ठेवतं त्याला आपण सबकॉन्शियस माइंड असं म्हणतो. आता सबकॉन्शियस माइंड म्हणजे थोडक्यात काय, तर एक विशाल मेमरी असणारी बँक, जिथे आपल्या सवयी, अनुभव आणि विचार ऊर्जा स्वरूपात संग्रहित होते. सबकॉन्शियस माइंड भूत, भविष्य आणि वर्तमान यांना ओळखत नाही. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा ते मनाला आता घडत आहे असं वाटतं आणि तसाच परिणाम दिसतो. म्हणून जर तुम्ही एखादी गोष्ट मिळवायची असेल तर तिचा अनुभव आधी आपल्या मनात तयार करावा लागतो. एक राहुल नावाचा मध्यमवर्गीय तरुण, पहा, एक छोट्या नोकरीत तो काम करत होता. त्याला मोठं यश हवं होतं. तो नेहमी म्हणायचा की माझ्या नशिबातच नाही, मी कधीच मोठं नाही करू शकत काही. त्याचा परिणाम असा व्हायचा का त्याला संधीच मिळत नव्हता. त्याचं मन त्यालाच अडवायचं. त्यांच्या कंपनीमध्ये एक वर्कशॉप होते. त्यामध्ये त्या एका सरांनी त्यांना उद्देशून सांगितलं होतं की तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर आधी विचार बदला, मग तुमचं सबकॉन्शियस माइंड तुम्हाला जे देईल त्याच्यामुळे तुमचं आयुष्य नक्कीच घडेल. तर राहुल विचारात पडला होता की मी ठरवतोय तसंच होणार असेल तर मग तो त्याला स्वतःला म्हणायला लागला, मी मोठा होणार आहे, माझं यश निश्चित आहे. आणि तो रोज रोज आरशासमोर उभा राहून स्वतःला ह्या गोष्टी सांगू लागला, मी हुशार आहे, माझ्या आयुष्यात उत्तम संधी येणार. आणि काय जादू घडली, काही आठवड्यातच राहुलला एका मोठ्या कंपनीत संधी मिळाली. तो उत्साहाने शिकत राहिला. थोड्याच महिन्यात त्याला प्रमोशन देखील मिळालं. तो आश्चर्यचकित झाला, हे खरंच होत आहे. ज्याच्यावर तो विश्वास ठेवत होता ते त्याच्या आयुष्यात येऊ लागलं होतं. राहुलसारखं तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करू शकता.
त्यासाठी सकारात्मक वाक्य म्हणजे अफर्मेशन, स्वप्नांची कल्पना म्हणजे व्हिज्युअलायझेशन आपण म्हणू शकतो त्याला. स्वतःवरती शंभर टक्के विश्वास जर आपण ठेवला तर आपण देखील आपलं स्वतःचं भविष्य स्वतःच घडवू शकतो. कारण तुमच्या मनात जे पेराल तेच तुमच्या आयुष्यात उगवेल. मग भरपूर जणांना हा प्रश्न पडला असेल की हा सबकॉन्शियस माइंड आपलं काम कसं करतं? शब्द आणि विचार हे बीज आहेत आणि सबकॉन्शियस माइंड ती झाडं बनवतो. जे वारंवार विचार केल्याने ते सवय बनतो, तसेच सकारात्मक विचार केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतो. आपण जर संध्याकाळी असा विचार केला की मला उद्या सकाळी लवकर उठायचंय, उद्या सकाळी उठल्यावरती मी रोज व्यायाम करणार आहे, हे मी सातत्याने म्हणत राहिलो म्हणत राहिलो तर मी उद्या सकाळी लवकर उठणार आणि त्यानंतरनं मी त्याप्रमाणे व्यायाम देखील करणार. का? तर मी माझ्या मेंदूला तशा सूचना दिलेल्या आहेत की मला तशा प्रकारे काम करायचं आहे, त्यामुळे तसा माझ्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडणार आहे. अशाच प्रकारे सबकॉन्शियस माइंडला भाषा, संकल्पना आणि प्रतिमा म्हणूनच समजतात. व्हिज्युअलायझेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन हे त्यामुळे जीवन आपले बदलते. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की मग जर एवढे बदल आपल्या सबकॉन्शियस माइंडला दिल्यानंतरनं, सांगितल्यानंतर होतंय, तर मग या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करण्याच्या काही सोप्या पद्धती आहेत का? तर हो, त्याच मी तुम्हाला सांगितलं आता. त्यातली एक जी होती ती म्हणजे अफर्मेशन. सकारात्मक गोष्टींची सातत्याने पुनरावृत्ती केली तर आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो. मी माझं यश यशस्वी जीवन जगणार आहे, माझं आरोग्य उत्तम ठेवणार आहे, मला खूप मोठं व्हायचं आहे, मला काही ना काहीतरी मिळवायचं आहे. म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये जे काही मिळवायचं आहे, ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस आपण स्वतःला मनामध्ये पहिल्यांदा गोष्ट ठरवतो त्यावेळेस आपण ती प्रत्यक्षात उतरवू शकतो. कारण फक्त गोल हे वहीच्या पानावरती लिहून ध्येय डोळ्यासमोर ठेवून चालत नाही, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ती गोष्ट आपल्या मनामध्ये उतरवून घ्यावी लागते. कारण ही गोष्ट आधी आपल्या मनात घडते आणि त्याच्यानंतरच तिचं पुढं अवलोकन होत असतं. किंवा काही गोष्टी आपल्याला हव्या साध्य करायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ॲफर्मेशन देणे खूप गरजेचं आहे.
कल्पनाशक्तीचा म्हणजेच व्हिज्युअलायझेशनचा वापर आपण या ठिकाणी करून आपल्या सबकॉन्शियस माइंडला काय करू शकतो, ट्रेन करू शकतो. तर त्यासाठी आपण आपले डोळे बंद करून आपल्याला जे ध्येय साध्य करायचे आहे, आपल्याला जी स्वप्न पूर्ण करायचे आहे त्यांचा आपण अनुभव करून घेऊ शकतो. जर तुम्हाला एखादी उत्तम नोकरी हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काम करत असल्याची कल्पना आधी केली तरच तुम्ही त्या प्रकारे काम करण्यासाठी प्रयत्न कराल, सकारात्मक विचार कराल, त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि त्यानंतर ती गोष्ट नक्कीच सत्यात उतरणार. मला जर मर्सिडीज घ्यायची असेल तर मला कोणत्या कलरची गाडी घ्यायची आहे, कशा प्रकारे घ्यायची आहे, केव्हा घ्यायची आहे, कोणत्या दिवशी घ्यायची आहे, कोणत्या टायमिंगला घ्यायची आहे, म्हणजे अगदी आपण त्या गोष्टीच्या बद्दलच्या सर्व डिटेल्स गोष्टी आपण ज्यावेळेस विचार करू तेव्हापासून आपली त्या गोष्टीच्या किंवा ध्येयाच्या दृष्टिकोनातून विचार चालू होतो. तिसऱ्या गोष्टीचा आहे ती म्हणजे इमोशनल बिलीफ, म्हणजे भावनात्मक विश्वास. मनोभावे आणि पूर्ण विश्वासाने त्या गोष्टी ज्यावेळेस आपण अनुभवा त्यावेळेस त्या गोष्टींवरती आयुष्यामध्ये येतातच. ज्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवता तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ते घेऊन येणारच. आपण असं म्हणाल की मला गाडी घ्यायची आहेच, कोणत्या दिवशी घ्यायची आहे, हा माझ्या या या दिवशी वाढदिवस आहे, मला त्याच दिवशी गाडी घ्यायची आहे, तर तुम्ही एक टार्गेट फिक्स केलेला आहे काय की माझ्या वर्षाच्या ह्या महिन्यामध्ये या तारखेला वाढदिवस आहे तर मला त्याच दिवशी गाडी घ्यायची आहे. मग त्यासाठी आपण पूर्ण महिन्याच्या कोणत्या तारखेला, केव्हा, कधी, कोणती, कशी, कशा प्रकारची गाडी घ्यायची आहे या सर्व गोष्टींचा विचार करू, त्याच्यावरती विश्वास ठेवू आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करू. त्यानंतरनं आपलं त्याच्यानंतरनं नक्कीच ती गोष्ट आयुष्यात येते. म्हणून यशस्वी लोकांचं जरी तुम्हाला सांगायचं झालं की सबकॉन्शियस माइंडचं हेच तर रहस्य आहे. मग तुम्हाला थॉमस एडिसन माहीत असेल, अल्बर्ट आइन्स्टाईन माहीत असतील, हेनरी फोर्ड माहीत असतील, यांसारख्या लोकांनी स्वतःच्या मनावर विश्वास ठेवला आणि विचारांची शक्ती वापरली. त्यांच्याकडे यशस्वी होण्यासाठी आवश्यक ती कौशल्य नव्हती, पण त्यांनी सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करून आपले ध्येय साध्य केले. थॉमस एडिसनची गोष्ट तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. थॉमस एडिसन हे जेव्हा शाळेत जात होते त्यावेळेस काय झालं होतं, तर थॉमस एडिसनला त्यांच्या शाळेतून एक चिठ्ठी देण्यात आली होती. त्यांच्या आईला ती चिठ्ठी दिल्यानंतर आईने ती खूप मोठ्याने वाचून थॉमस एडिसनला ऐकवली. तुमचा मुलगा खूप हुशार आहे, आमच्या शाळेत त्याला शिकवण्याची क्षमताच नाही आहे, कृपया आपण त्याला घरीच शिक्षण द्या.
आईने एडिसनवरती विश्वास ठेवला आणि घरीच त्याला शिकवले. पण खरी गोष्ट वेगळीच होती हा, कारण ज्यावेळेस काही वर्षांनंतर थॉमस एडिसन मोठे झाले, तीच चिठ्ठी त्यांना भेटली आणि त्यामध्ये त्यांनी काय वाचलं पहा. तुमचा मुलगा मंदबुद्धी आहे, आम्ही त्याला शिकू शकत नाही, त्याला शाळेतून काढण्यात येत आहे. वाचून सुन्न झालेले थॉमस एडिसन. पण आईच्या सकारात्मक शब्दांमुळे त्याने स्वतःवर विश्वास ठेवला आणि स्वतःचा सबकॉन्शियस माइंड जिद्दीने भरला. एडिसन हे आपल्या सर्वांचेच ओळखीचे. इलेक्ट्रिक बल्बचा ज्याने प्रयोग यशस्वी करून दाखवले असे थॉमस एडिसन. ते अगदी हजार वेळा अपयशी झाले, पण त्यांनी हार मानली नाही. लोकांनी त्यांना विचारलं, तुम्ही हजार वेळा अपयशी झालात, आता तरी थांबणार का? तेव्हा एडिसननी हसत लोकांना उत्तर द्यायची, मी हजार वेळा अपयशी झालो नाही, मी फक्त दिवा निघण्यासाठी हजार चुकीच्या पद्धती शोधल्या. याच सकारात्मक विचारामुळे ते यशस्वी झाले. विश्वास पेरला गेला तोच सत्यात त्यांनी उतरवला. आज आपण दिवा वापरतो कारण एडिसनने स्वतःच्या सबकॉन्शियस माइंडची ताकद वापरलेली आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही काय शिकू शकता? स्वतःला कधी कमी समजू नका. नकारात्मक गोष्टी टाळा, कारण सबकॉन्शियस माइंड त्यावरती विश्वास ठेवतो. सतत प्रयत्न करत राहा, कारण तुमचे विचारच तुमचे भविष्य ठरवतात. हरलात तरी चालेल, पण प्रयत्न करायला थांबू नका, कारण तुम्ही यशस्वी होणारच हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही जर ठरवले असेल तर नक्कीच तुम्ही यशस्वी होणारच आहात. कारण तुमचं आयुष्य बदलायचं आहे म्हणून विचार बदला, कारण विचारातच नीती ठरतात. हा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या विचारांची ताकद वाढवा. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हो, आमचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.